छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
हार अर्पण करायचं आहे. यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. त्याबद्दल त्यांचं स्वागत करावं असं मी सर्व त्यांना विनंती करतो.
सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळात ताकदीनिशी आपल्याला प्रत्येक वार्डात, प्रत्येक गणात, प्रत्येक.
की यांचं शिवसेनेचं फुलंब्री तालुक्यात काही नाही. मला हे सांगा, आतापर्यंत भाजपचे पाच जिल्हा परिषद सदस्य झाले. फुलंब्री तालुका अस्तित्वात आल्यापासून या शिवसेनेचे पाच सदस्य या ठिकाणी जिल्हा परिषद झाले. भास्करराव गाडेकर या ठिकाणी पहिले सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. काकासाहेब मोठे झाले, राजेंद्र ठोंबरे साहेब झाले, नंदाताई ठोंबरे झाले, विष्णू अप्पा गौंडर सारखे त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाले. आणि मला वाटतं आपले पंचायत समितीला चार सभापती झाले, पाच उपसभापती झाले. आणि आपल्या मार्केट कमिटीमध्ये काँग्रेसच्या नंतर शिवसेनेचा चंद्रकांत जाधव मी सभापती झालो, भाजपचा सभापती झालो नव्हता. भाजपच्या सभापती होण्यासाठी माझ्या नंतर जंजाळ साहेब आता विद्यमान आमदार यांना सभापती झाल्यानंतर भाजपचा सभापती त्या ठिकाणी आपल्यानंतर झाला, ही नोंद आपण घेतली पाहिजे. ताकद फक्त आमदार खासदार नसल्यामुळे या ठिकाणी थोडं दुर्लक्ष झाल्यासारखं होतं, परंतु मागच्या वेळेस आदरणीय संदीपान भुमरे साहेब पालकमंत्री झाल्यानंतर आम्हाला बऱ्याचशा वेळेस आम्ही ज्या ज्या वेळेस साहेबाकडे गेलो त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला आमदार नाही, खासदार नाही, आम्हाला पाठिंब्याची गरज आहे, ताकदीची गरज आहे. तर त्यांनी जमेल तेवढं आम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी.
विलास बापू भुमरे जिल्हा प्रमुख झाल्यानंतर पहिल्या वेळेस चांगला भरगच्च मेळावा या ठिकाणी होतोय आणि अनेक अडचणी ज्या त्या पदाधिकाऱ्यांनी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत की फुलंब्री विधानसभामध्ये खासदार आपले नाहीत, आमदार आपले नाहीत, त्यामुळे संघटना वाढवण्यासाठी आपल्याला अडचण होती. परंतु एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून लक्षात घेतली पाहिजे. जाधव साहेब, तुम्ही ज्या ज्या वेळेस भुमरे साहेबांच्या कार्यालयामध्ये आले त्या त्यावेळेस मला असं वाटतं की त्यांनी कोणाला कोणत्या तालुक्यातल्या हे विचारलं नाही, सगळ्यांचे कामं भुमरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत गेले. एवढेच नाही तर भुमरे साहेब जेव्हा पालकमंत्री होते तर मला असं वाटतं की सगळ्यात चांगला निधी हा फुलंब्री विधानसभेला या ठिकाणी दिला गेलेला आहे.
आणि आता आमदार म्हणून विलास बापूंची जोड आपल्याला त्यासोबत मिळालेली आणि आज त्यांना अधिकृत फुलंब्रीची जबाबदारी सुद्धा दिली गेलेली, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये. फक्त तुम्ही मैदानावरती ताकद या ठिकाणी वाढवा. आज आपण बोलत असताना इथं सांगितलं की जवळपास एकशे नव्वद गावामध्ये आपल्या शाखा आहे, नव्वद शाखामध्ये एकशे नव्वद गावामध्ये शाखा जर असल्या तर मला असं वाटतं की शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, तिथलचा गटप्रमुख एवढे जरी पदाधिकारी आज आले असते तर किमान या हॉलमध्ये बसायला जागा होती असती. कधीतरी आपण कधीतरी आपण सत्य परिस्थितीवर बोल बोललं पाहिजे. मी तुम्हाला डॉमिनेट करत नाही, परंतु फुलंब्रीचं मी पण तीन वर्षापासून मी बघतो, फुलंब्रीमध्ये आपण मोजके काही लोक जे ते मोजके लोक संघटनेच्या कामामध्ये लक्ष न देता दुसऱ्या कामामध्ये आपलं जास्त लक्ष असतं. आणि नव्वद जरी म्हटले, नव्वद गुणिले तीन दोनशे सत्तर लोक होतात. पवार साहेब, तुमचं गणित बीजगणित बरोबर नाही म्हणून तुमची अडचण झाली. तर आपलं गणित जे आहे ना ते पक्का असलं पाहिजे. ना हाच इथं कमीत कमी हॉलमध्ये बसायला जागा. मी आता जे झालं त्याच्यावर चर्चा करणार नाही. आपण दरवेळेस म्हणतो की भारतीय जनता पार्टी असं, भारतीय जनता पार्टी असं, ते असं करतात, ते तसं करतात. आणि ताकद एवढी तयार करा की तिथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना उभं राहताना सुद्धा दहा वेळेस विचार करायला लागला पाहिजे की जो.
या मतदारसंघाची जिल्हाप्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी जी एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपल्या पक्षाचे सचिव संजयजी मोरे यांनी जी दिली आणि आपल्या कल्पना आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, याच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण पूर्वतयारी म्हणून ही बैठक आयोजित केली. आणि आपल्याला आठ ते दहा दिवसांनी फुलंब्रीला देखील एक मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचा आहे. आज या ठिकाणी आताच आमचे सहकारी जिल्हाप्रमुख राजू जंजाळ यांनी मार्गदर्शन करत असताना जाधव साहेब असतील, गाडेकर साहेब असतील, सर असतील, गव्हाणेताई असतील, यांनी या ठिकाणी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या कल्पना आहे या ठिकाणी आनंदाजी ठोके आमचे जवळपास दोन हजार सातचे सहकारी आहे. मला वाटतं पैठण विधानसभानंतर शिवसेना मजबूत कुठं होती तर ते फुलंब्री मतदारसंघात होती, याचा अनुभव मला त्या काळातला आहे. पण आपल्या कल्पना आहे, जाधव साहेबांनी आत्ता सांगितलं, आपल्या संघटनेवरली पकड का कमी झाली, आपली संघटना कोणाच्या दावणीला बांधली गेली होती, त्याचा परिणाम हा आपल्या संघटनेवर झाला. कारण की आपण राजकारणामध्ये कुठली निवडणूक असेल, आपण जर सेटलमेंटचं राजकारण केलं तर याचा फटका आपल्या संघटनेवर बसतो, याची काळजी आपण घेण्याची गरज आहे. याचा अनुभव फुलंब्री मतदारसंघाला आलेला आहे. आज शंख फुटला त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे धाबे धरण्यात आलेले होते, याचा देखील आपण नाकारता येणार नाही.
त्यावेळेस काय होऊन गेला तो विषय सोडून द्या, पण आता येणाऱ्या काळात आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं. आपली संघटना मजबूत झाली पाहिजे. आता तर राजूभाऊंनी सांगितलं, आपल्या या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी लाडकी बहीण योजना आणली. आनंद दिघे साहेब हे ॲप आणलं. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून असेल, माझ्या तरुण बांधवाच्या दृष्टिकोनातून असेल, अनेक योजना एकनाथजी शिंदे साहेबांनी आणल्या. हे आपण लोकांपर्यंत योजना घेऊन गेलो पाहिजे. हो, हे आमच्या नेत्यांनी केलं, हे आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे. त्यावेळेस आपल्या नेत्यांनी जनतेसाठी काय काम केलं त्याचा फायदा आपल्या या संघटनेमध्ये होत असतो. आज या ठिकाणी आपल्या कल्पना आहे, ज्यावेळेस आपल्या राष्ट्रीय संकट आलं होतं, अतिवृष्टी आली होती, त्यावेळेस सर्वात अगोदर कोण मदतीला धावून गेला असेल तर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसैनिक त्यांच्या मदतीला धावून गेला. आणि आज आपण बघतो, ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बूथ प्रमुखांचा मेळावा होता आणि त्यावेळेस त्याच्या गेल्या आठवड्यात उद्धवजी ठाकरे साहेब रंगापूरला माझ्याकडे एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली होती, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, पण उद्धवजी ठाकरेंनी मदत न करता नुसते निघून आश्वासन देऊन गेले. पण एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आपला शिवसैनिक तिथे जा आणि एक लाखाची मदत त्या कुटुंबाला करा, असा आपला नेता आहे. या नेत्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. नेत्याने आज आपल्यासाठी संघटनेसाठी खूप काही केले, पण याचा फायदा आपण शिवसैनिक घेत नाही. जेवढे योजना आहे त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. श्रावण बाळ असेल, संजय निराधार असेल, किंवा लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. भुमरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ईजीएस मंत्री असताना प्रत्येक गावात पेवर लोक असतील, सिमेंट रस्ते असतील, सिंचन विहिरी असतील, फळबाग लागवड असेल, हे योजना देण्याचं काम त्यावेळेस भुमरे साहेबांनी केलेले. याचा देखील आपण त्या माध्यमातून संघटनेला फायदा करून घेतला पाहिजे. ज्यावेळेस पालकमंत्री होते, मला वाटतं जाधव साहेब आपण देखील त्यावेळेस होता, भास्कर मामा त्या ठिकाणी भास्कर भाऊ देखील उपस्थित आहे, रमेश पवारांनी देखील त्यावेळेस त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून जेवढा निधी द्यायचा त्यांनी तो फुलंब्री मतदारसंघात टाकलेला आहे. याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आज या प्रसंगी जास्त काही बोलणार नाही. उमेदवार पक्ष जो ठरवल तो ठरवल, पण आजपासून आपण आमचा उमेदवार शिवसेना आणि त्याची निशाणी धनुष्यबाण या दृष्टिकोनातून आपण आपल्या घरामध्ये, गटामध्ये, वार्डामध्ये आजपासून कामाला सुरुवात करायची ही कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळात आपल्या शिवसैनिकाला कुठली अडचण येणार नाही, कारण जाधव साहेबांनी सांगितलं आम्हाला ताकद मिळाली पाहिजे. आता विलास भुमरे तुमच्या पाठीशी, आता राजू सांगितलं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही संघटनेकडे लक्ष द्या. बाकी भाजपला कसं बाहेर काढायचं ते आपण वेळेवर बघू, त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. आज या ठिकाणी आपला अकराचा वेळ होता पण यायला उशीर झाला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे, शिवसैनिकांचे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.